आणि त्या सिस्टीममध्ये हे कुठंच बसले नाहीत. हे विद्यमान नकोत. जो कोण कमळाचा उमेदवार येईल, जो कोण येईल, ते कोणी असू देत, एवढा आहे की नको. नाही ते झालं. निधी हा सोडूनच द्या बाजूला, ते निधी निधी ती येतच नाही तर निधी हा कुठला. त्याच्यामुळे तुम्ही फडणवीस साहेब आणि सी एम साहेबांच्या कानावरती घाला की हिथं उमेदवार बदला, वेळ अजून गेलेली नाही आहे. उद्याच्या दृष्टीनं जर काय दगाफटका झाला तर आमच्या डोक्यात खापर. आम्ही तुम्हाला सांगायला जरी आलो तरी तुम्ही मतदान करणार हे मलाही माहिती आहे. हे खरं काय खोटं आहे? चर्चा नाही, मी जी मतकरी साहेब जी चर्चा आहे तीच मी बोलायला लागलोय, उघड बोलायला लागलोय. आणि इथं बोलत नाही आणि कुठं बोलायचं तिथं पण बोलणार आहे. कारण एक आहे, समाजामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर तुम्हाला समाजाचं देणं द्यावं लागतं, समाजाच्या हिताची कामं करावी लागतात, विकास कामं करावी लागतात आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला लोक स्वीकारतात. म्हणजे ही एक सिस्टीम आहे आणि त्या सिस्टीममध्ये हे कुठंच बसले नाहीत. त्यामुळं एकतर हे विद्यमान नकोत. जो कोण कमळाचा उमेदवार येईल, जो कोण येईल, ते कोणी असू देत, कमळाचा जो कोण येईल, संतोष तेली तुम्ही जरी असलात तरी तुम्हाला ताकदीने निवडून द्यायची भूमिका जिल्हा घेईल. हे, हे कमळाचा पाहिजे एवढी भावना आमची <laughs> तुम्ही वरिष्ठांच्या पर्यंत आमची पोचवा. हे सर्वांचं म्हणणं आहे ना, काय माझं एकट्याच आहे? एवढी विनंती या निमित्तानं करतो. एक अतिशय चांगलं कुटुंब आपलं या पूर्व परिसरा पूर्व भागामध्ये तयार झालेलं आहे आणि या पूर्व भागाच्या माझी एकच परमेश्वराकडं कळकळीची विनंती आहे की हे कुटुंब जे भारतीय जनता पार्टीचं तयार झालेलं आहे याला कुठे दृष्टी लागू देऊ नका, याला कुठे नजर लागू देऊ नका. लोकसभेचा उमेदवार कोण आहे, विधानसभेचा उमेदवार कोण आहे,
नाही नाही.
काय बसवलं
जरी दगाफटका झाला आणि तेच आमच्या डोक्यावर बसणार असलं तरी एक बायपास तयार ठेवा, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे आम्ही जाणारच नाही.
बघा, तो आता पक्षश्रेष्ठ निर्णय घेतील, जिल्ह्याचे जिल्ह्याचे वरिष्ठ नेते मंडळी तो निर्णय घेतील. पण माझ्या भावना ज्या काय मनात होत्या, एक कार्यकर्ता म्हणून, छोटासा कार्यकर्ता म्हणून मी समोर मांडलेल्या आहेत. उद्याच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कोण उमेदवार येईल, लोक विधानसभेला कोण, पक्ष घट्ट आहे. मी काय करायचं, भाऊनी काय करायचं, अनिताताईंनी काय करायचं, जयश्रीताईंनी कुठं निवडणूक, हे सगळं ठरलेलं आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये आठवत आहे, जुनी जुनी जाणकार मंडळी असतील, एखादी उमेदवारी मागायची असेल तर नेत्यांच्याकडे दोनशे तीनशे पाचशे लोक घेऊन जायचं, मारताना शक्ती प्रदर्शन, घोषणा द्यायच्या, सांगतो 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 घोषणा घोषणा द्यायच्या विजयराव संजय, घोषणा द्यायच्या की ह्या ह्या उमेदवाराला विजय मगदुमला उमेदवारी मिळालीच पाहिजे, मांडी घालून बसायचं, सगळे विजयरावाने सगळे केलेलं असतं.
आमच्यात नाही, आमच्यात बी फॉर्म माझ्याकडे
त्यामुळे ते आता ती जी दोनशे तीनशे माणसं असतात ती आपण नेत्याकडे घेऊन जायचो. आता तशी परिस्थिती नाही आहे. त्यांची दोनशे तीनशे माणसं आपल्या भोवती नाहीत, आपल्या भोवती नाहीत. पक्ष संघटना कशी चालली, लोकांची मानसिकता काय, हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.